नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. आज आपण नवरात्रीमध्ये सातव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी बांधणारी कडाकणी करणार आहोत. अगदी कडकडीत कुरकुरीत अशी ही कडाकणी करणार आहोत. ही कडाकणी अगदी गावाकडच्या पद्धतीनं गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून आपण बनवलेली आहे आणि अजिबात तेलकट होणार नाही. कडाकणी नेहमी कडकडीत किंवा कुरकुरीत असावी, कारण आपण ही माळेमध्ये बांधतो. जर तुम्ही खुसखुशीत कडाकणी केली तर ती माळेमध्ये टिकणार नाही, त्यामुळे आपण अशी कुरकुरीत अशी कडाकणी करणार आहोत. अजिबात तेलकट न होणारी अशी आपण ही कडाकणी बनवलेली आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर वेळ न घालवता कुरकुरीत अशी आपण कडाकणी करायला घेऊया. त्यासाठी आपण सुरुवातीला गूळ चिरून घेणार आहोत. इथं मी अर्धी वाटी गूळ घेणार आहे. एक वाटी पिठासाठी अर्धी वाटी गूळ बास होतो. खूप जास्तही गूळ घालायचं नाही, नाहीतर गुळामुळं काय होतं, काळ्या पडतात कडाकणी खूप जास्त गूळ झाला तर. एक टीप देते तुम्हाला, गूळ नेहमी चिरून झाल्यानंतर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून ठेवायचा, नाहीतर बऱ्याच वेळेला पावसाळ्यामध्ये चिकट होतो गूळ. आता आपण पीठ मळायसाठी गुळाचं पाणी वापरणार आहोत, तर त्यासाठी आपण गुळाचं पाणी करणार आहोत. अर्ध्या वाटी पिठासाठी पाव कप पाणी बास होतं. याचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त आपण वितळवून घेणार आहोत. थोडंसं फक्त गरम करायचं पाक गूळ वितळेपर्यंत आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि मध्ये मध्ये ढवळायचं, नाहीतर मग खूप जास्त वेळ लागतो गूळ वितळायला. माझा सेंद्रिय गूळ असल्यामुळं पाणी थोडं काळसर दिसतंय, तुम्ही पिवळा गूळसुद्धा वापरू शकता. आता कडाकणीचं पीठ भिजवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, छोटी अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे आपण बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठामुळं खूप छान टेस्ट येते. आमची आजी या पद्धतीनं करायची कडाकणी. आता हे तिन्ही पदार्थ छान चाळून घेणार आहोत आपण. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक किंवा नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. ही तिन्ही पीठं आपण छान मिक्स करून घेतलेली आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं आपण सुंठ पावडर घातलेली आहे पाव चमचा. एकदा आपण सगळं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, मीठ, सुंठ पावडर. आपल्याला कडाकणी कुरकुरीत करायची आहे, त्यासाठी आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. इथं मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. 3 ते 4 चमचे छोटे आपण गरम करून घेतलेलं आहे कडकडीत तेल आणि हे पिठामध्ये ओतणार आहोत. एकदम गरम गरम तेल पिठामध्ये ओतायचं, म्हणजे मोहन छान पिठाला लागतं. आता हे मोहन सगळ्या पिठाला आपण चोळून घेणार आहोत. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे मी चमच्यानं हे हलवलेलं आहे. आणि आता आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते गुळाचं पाणी घालून थोडं थोडं असं घट्टसर पीठ मळणार आहोत. आपण हे कडाकणीचं पीठ घट्टसर भिजवणार आहोत, ज्या पद्धतीनं पुरीचं भिजवतो त्या पद्धतीनं. थोडं थोडं गुळाचं पाणी घेऊन आपण घट्टसर गोळा मळायचा आहे. जर पाणी थोडं जास्त झालं असं वाटत असेल तर थोडं अजून पीठ घेऊन घट्ट असा गोळा करायचा आहे. मी थोडंसं पीठ अजून वरून घेतलेलं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत, कारण जर ते तुमचा जर मऊ गोळा झाला, पीठ मऊ झालं तर पुऱ्या एकदम कडाकणी एकदम तेलकट होतात, त्यामुळे घट्ट असंच पीठ भिजवायचं आहे. वरून थोडंसं तेलाचा हात घेऊन आपण पीठ छान मर्दून घेणार आहोत.
आता हे पीठ भिजवून झाल्यानंतर तुम्ही मुरतही ठेवू शकता, पण मी लगेच करणार आहे त्या कडाकणी. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. मी मोठे मोठे 9 गोळे तयार करणार आहे, कारण आपण देवीसाठी 9 कडाकणी नेहमी बांधतो. गावाकडं याच पिठाचे देवीचे अलंकारसुद्धा केले जातात, परंतु आपण इथं फक्त कडाकणीच बनवलेले आहेत. सुरुवातीला मी एकसारख्या सगळ्या गोळ्या करून घेतलेत. आता तेल गरम करत ठेवणार आहोत सुरुवातीला आणि नंतर आपण आपल्या कडाकणी लाटणार आहोत. आता आपण कडाकणी लाटून घेणार आहोत. लाटताना कडाकणी एकदम पातळ लाटायची आहे, अजिबात जाड लाटायची नाही. पण एकसारखे गोळे केल्यामुळं आपल्या कडाकणी एकसारखे होणार आहेत. तरीसुद्धा मी इथं आपलं डब्याचं झाकण असतं त्याने एकसारखे दिसण्यासाठी असं मी झाकणानं त्याचा शेप देऊन घेणार आहे. अशा कडाकणी कापून घेतल्या म्हणजे माळेमध्ये बांधल्यामध्ये सुंदर दिसतात. आता आपल्याला कडाकणी अगदी कुरकुरीत आणि कडक बनवायचे आहे, यासाठी फुगू नये कडाकणी, यासाठी आपण त्याला होल्स असे पाडून घेणार आहोत. एकदा कडाकणी तळली की त्याला होल पाडता येत नाहीत, आपल्याला दोऱ्यामध्ये बांधून कडाकणी बांधायची असते नवरात्रीच्या त्या घटावरती, यासाठी कच्च्या कडाकणीलाच होल पाडायचे, नंतर तळायचं. आता मी सगळ्या इथं पहिल्यांदा कडाकणी लाटून कातरून घेणार आहे आणि नंतर एकाच वेळेला आपण सगळ्या कडाकणी तळून घेणार आहोत. इथं माझ्या आता सगळ्या कडाकणी लाटून त्याला होल्स पाडून झालेले आहेत. तेलही छान गरम झालेलं आहे, खूप जास्त गरमही तेल करायचं नाही, सुरुवातीला चेक करायचं तेल गरम झाले का, आणि एक एक कडाकणी आता आपण तळून घेणार आहोत. गॅस अगदी स्लो ठेवायचा, कारण की आपण एकदम कडाकणी पातळ लाटलेली आहे, त्यासाठी लगेच, आणि त्याशिवाय गुळामध्ये आपण हे भिजवलेलं आहे, त्यामुळे कडाकणी जळण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे कमी गॅसवर आपण या कडाकणी तळून घेणार आहोत. या कडाकणी खूप जास्तही तळायच्या नाहीत, खूप जास्त काळसर करायच्या नाहीत. गोल्डन ब्राऊन रंग आला की आपण या कडाकणी काढून घेणार आहोत. कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं कोणत्या दिवशी कडाकणी बांधल्या जातात. आमच्या इकडं तर अष्टमीला कडाकणी आणि धपाटी बांधायची पद्धत आहे. कुरकुरीत अशा आपल्या 9 कडाकणी आपण तळून घेतलेल्या आहेत आणि शिवाय जे राहिलेलं पीठ होतं त्याच्याही कडाकणी मी केलेल्या आहेत. इथं पाहू शकताय, आवाजावरून तुम्हाला कळत असेल अगदी कडक कुरकुरीत अशा आपल्या कडाकणी झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट अशी एकही कडाकणी झालेली नाही. कडाकणी खूप खुसखुशीत झाली तर ती दोऱ्यामध्ये राहत नाही किंवा माळेला राहत नाही, त्यामुळे कडाकणी नेहमी कडकडीत किंवा कुरकुरीत असावी असं मला वाटतं. मला कडाकणी कुरकुरीत आवडते का खुसखुशीत आवडते तेही कमेंटमध्ये सांगा. मला ही गव्हाच्या पिठाची कडाकणी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू, धन्यवाद.